नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा गणपती ब्लॉग डे फाय मध्ये. तर आता शेवटचा दिवस आहे आमचा आणि एक वाजता चाललोय आम्ही. आधीच तिकडे एवढी गर्दी असेल आज, म्हणजे जे पण त्यांना सुट्टी नसते गणपतीसाठी ते पण चौथ्या पाचव्या दिवशी येतात, जसा की मी आहे. <laughs>
शेवटच्या दोन दिवसाला आलोय फक्त.
आता खूप गर्दी असेल, आधीच आम्ही लेट चाललोय. आपण जाऊया आणि बघूया तिकडे की किती गर्दी आहे. बसायला तरी जागा भेटते का आम्हाला तिकडे. इथूनच किती गर्दी झाली बघा, आम्हाला बसायला जागा कुठे. हा काय रे, जागा नाही आतमध्ये? अरे
या गणपतीच्या कृपेने आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादान या सर्टिफिकेट मिळालेला.
सर्टिफिकेट रिसिव्ड, सर्टिफिकेट मिळालं. वर्ल्ड रेकॉर्ड, वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये हे सर्टिफिकेट वर्ल्ड रेकॉर्डचं भेटलंय ते काल तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला. म्हणजे जे घरगुती गणपतीमध्ये सगळ्यात मोठा मातीचा गण गणपती असतो त्याबद्दल हे वर्ल्ड रेकॉर्ड बुक्स ऑफ इंडियामध्ये आमच्या गणपतीचं नाव झालंय, त्याबद्दल त्यांचं सर्टिफिकेट भेटलंय. आणि गोल्ड मेडल आम्हाला थोड्या दिवसांनी मिळेल, ते पण आम्ही दाखवू.
ओवसा म्हणजे अं, पुढे पिढीच्या ती परंपरा चालू राहिली पाहिजे, वंश परंपरा चालू राहिली पाहिजे, ह्यासाठी तो ओवसा भरला जातो. नवीन लग्न झाल्यासाठी आज म्हणजे आज ह्या वर्षीपासून त्या त्यांची सुरुवात होणार.
बा देवा स्वामी समर्थ, तू प्रभूचो वस, आज तू प्रभूचो निर्वशी, आज त्याच तू प्रभूचो तू गणपती गजानन. आज ज्या पूर्वजान ज्या रीती रिवाजी प्रमाणे पाच दिवस नंदादीप लावून जी काय सेवा चाकरी ज्या पूर्वजांनी केली गेली त्याप्रमाणे जी काय मागे लेकरा भावन कुटुंब म्हणून जी काय नांदतात त्याप्रमाणे तुझो जो काय राजघाट असा जो आज त्या पूर्वजांनी सांभाळलो तसो हे जी काय लेकरा असत त्याप्रमाणे तुझ्या समर्थ प्रभूच्या असा प्रभूच्या निर्वशात तू गणपती गजानना आज तुझी जी काय सेवा असा ती आपली केलेली आहे. हे सेवेकडे पूर्णत्वा तू गणपती गजानना तू राजी जाऊन आज तो पुरुवाडो असा त्याका पण हे सेवेकडे तू राजी करून घे. आज तो कलेश्वर बारापात असा त्यांका पण आज हे सेवेकडे राजी करून घे. आज तो ब्राह्मण असा त्याची पण आज पूर्ण राखोली तुझ्याकडे होयसारी करून. आज तो जैन आणि ब्राह्मण असा त्याची पण पूर्ण राखून होयसारी कर. आज ती सात्री असा सात्रीचो पूर्व असा तेका पण तू सामील कर. आज तो रवळनाथ असा भूतनाथ असा तेका पण तू सामील कर. आज तो समर्था वेतोबा असा भराडी असा त्याची पण आज पूर्ण होयसारी कर. आज तो समर्था बाराचो पूर्वज मायेचो पूर्वज असा त्याका पण तू सामील कर. आज तो वेतोबा असा त्याका पण तू सामील कर. आज तो तुझो महादेव असा त्याची पण आज पूर्ण राखून होयसारी कर. आज तुझी गौराई देवी असा तिका पण आज तू सामील कर. आज तो प्रभूचो मांडाचो अधिकारी असा तेका पण तू सामील कर. आज ती प्रभूची मांडावली अवगत असा तिका पण तू सामील कर. आज तो धरीचो मालक असा तेका पण तू सामील कर. आज तो इसवटो असा तेका पण तू सामील कर. आज तो कुपीचो ब्राह्मण असा तेका पण तू सामील कर. आज तो सत्पुरुष महापुरुष असा तेका पण तू सामील कर. आज तो हेळ्याचो अधिकारी असा त्याची पण आता दया होयसारी कर. आज तो बांधाचो अधिकारी असा त्याची पण पूर्ण होयसारी कर. आज जी काय पाच दिवस लेकरांनी सेवा चाकरी केली गेली हे सेवेकडे पूर्णत्वा तू तू प्रभुत्व गणपती गजानन राजी जाव. आज असले असले का ती प्रत्येकाच्या मनोकामना तू परिपूर्ण करून दी. आज त्याचप्रमाणे लहान तो लेकरा परदेशात असत आज त्यांका इच्छेप्रमाणे तू काम धंदो विद्या तू मिळवून दी. आज हैस तुझ्या मर्यादित काय लेकरा असत आज त्यांका पण इच्छेप्रमाणे त्यांची मनोकामना तू परिपूर्ण कर. त्याचप्रमाणे बाय माझ्या आवशी आज तू देवी आज तुझ्या आपले सालातप्रमाणे जी काय सेवा असा त्याप्रमाणे नवीन आणि जुने आज तुझे आज वंशात तू ववासले असत याच्याकडे आज तू समर्था पूर्णता तू ते वंशाची देवी तू राजी जाऊन आज ती मूळ भूमिका देवी असते ते देवींना तू राजी जाऊन आज तो कुपीचो असा तेका पण आज तू राजी करून आज तो कुळाचार असा तेका पण आज तुझा गडी एक करून आज जी काय सेवा चाकरी लेकरांनी केली गेली हे सेवेकडे काही कळत नकळत चुकत असतात आज ती चूक या क्षणातून बाजू कटवून आज प्रत्येक लेकरा आपल्या घर कुटुंबाकडे जातली. आज असलेल्या लहान तो लेकरांका जाणत्यांका आज कोणत्याही प्रकारचो आज त्रास होता का म्हणे याच्यासाठी आज तुका राजीपणाबद्दल श्रीफळ जोडलेला असा याच्यावर समर्था राजी जा आणि केलेले सेवा मान्य कर साहेबा.
नाही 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 मी सगळे घालतोय, फक्त एका जमा करताना परत माझ्याकडेच कर. कुठे बाबू कुठे? काकी अण्णा कुठे? मम्मी पप्पा कुठे? पप्पू भेटला तुला? नाही, सगळ्यांचे नवरेच गायब आहेत. नवीन आहेत सगळे, सगळे नवीन. भांडा.
भूक लागली आहे लोकांना आणि आता नैवेद्याला जेवायला असे बसले आहेत ना की कुठे जागा भेटेल तिथे बसलेले आहेत. बघण्यासारखा सीन आहे आता. जाम भूक लागली आहे लोकांना. तर वाजले चार वाजले आहेत. हा, चार वाजल्यामुळे सर्व जेवणावर तुटून पडले आहेत. ऍडव्हान्स बुकिंग चालू आहे पुढच्या वर्षाची. नाही.
दोन वर्ष चांगलं आहे यांचं हे हा का. या वर्षी पण कामं करायला नाही, पुढच्या वर्षी पण नाही.
बस मी केली.
हो बाबू रडतोय, मम्मी जाते वरती.
ऍडव्हान्स बुकिंग
तुझी बायको अण्णा हेल्प करायला एवढं आहे तर.
आणतो ना मग.
नाही, ऍडव्हान्स बुकिंग चालू आहे.
हा? आणल्यावर तुम्हाला बसायला ठेवणार, फक्त बस.
आता कसं राहील काय माहिती.
आता चाललोय आम्ही जिथे गणपती बुडवतो तिथे. गणपती बुडायला टाइम आहे अजून, तोपर्यंत तुम्हाला दाखवतो.
भोळात भोळात
दादा काय बोलतात ते पण सांग त्याला. व्हाळ बोलतात माहिती नाही का तुला?
हाड बोलतात ते मला माहिती आहे का, पण ह्यांना कळलं पाहिजे ना काय बोलतात ते.
तुमच्या ते काय बोलतात ते कमेंट करून सांगा आम्हाला.
हा, जो कमेंट नाही करणार
त्यांनी चल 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 चल.
ही आमची गणेश कुंड आहे. इथे आम्ही गणपतीचं विसर्जन करतो. आता या ठिकाणी पाणी कमी असल्यामुळे जेसीबीने खोल करून इथे गणपती विसर्जनसाठी जागा केलेली आहे. तरी पण पाणी हे कमीच होणार आहे. मग त्या साईडला लोखंडी प्लेट लावून पाणी अजून अडवून गणपती विसर्जन या ठिकाणी रात्री करणार आहे.
तेव्हा जास्त जागा होणार.
हा.
ठीक आहे, आता मग रात्री बघूया आपण इथे किती जागा होईल, सगळ्यांना दिसेल. हे लाव, हे लाव धर. हे नाही, हे लहान पोरांचं आहे. हे लाव धर, लाव आणि पळ.
मला आता
पेटव ना. इकडे इकडे जा, सानू घेऊन ठेव जा. लायटर कुठे? काय आला आता हिंमत आली? तिला दे, बघ तिला दे. पूर्ण पेटेस्तावर लाव. अगे लाव, लागले तर नाही.
थांब, एक एका एकत्र लावा. भेटणार भेटणार भेटणार. बॉम्ब टाक, ॲटम बॉम्ब. ए तू इकडे तिकडे राहतो. थोडा खाली, थोडा खाली. भेटली भेटली.
प्रसाद घे, प्रसाद.
पाचव्या दिवशी तुम्हाला आता खरी मजा दाखवतो या.
तुझा गौरी कुमारा, तुझा गौरी कुमारा, चंदनाची उटी चंदनाची कुमकुम केसरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा, शोभतो बरा, पुरे चरणी घागरिया जय देव जय देव.
लावून तुझी आपली समर्था गणपती आणि केली कडे पूर्ण तो तू गणपती गजानन तू राजी लाव. आज तो गुरु वावरो असा त्याका पण तू राजी करू. आज तो कलेश्वर बारापाचा त्याची पण आज पूर्ण होई नाही करू. आज तो ब्रह्मणात असा त्याका पण ते गव्हाणी याकडे सामील करू. आज तुझी समर्था जैन आणि ब्राह्मण असा त्याका पण तू सामील कर. आज ती
भरपूर डिमांड आहे, माणसं.
हा?
पुढं एकदा एकदा.
लवकर या. गावाला.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा पुढच्या वर्षी गणपती चालले.
किती थकला?
पाच दिवस कसे गेले समजलेच नाही. असं वाटतं असं वाटतं आता झालं होते आणि लगेच संपले.
कोणालाच नाही कळालंय.
आता परत उद्या मुंबईला जायचं. शी यार, परत कामाला जायचं, कंटाळा आलाय आता मला खरं. अजून मला सुट्टी पाहिजे.
सगळ्यांना कंटाळा आलाय आता. आमचं दोन हजार पंचवीसचं वर्ष संपलंय, माझं तर संपलंय. आता मी डायरेक्ट पुढच्या वर्षाची वाट बघतो.
आता पुढच्या वर्षी गणपतीलाच भेटू सगळे. आधी मध्ये काय नाही. आता दादाने आमचं लग्न केलं तर परत भेट होईल, अदरवाईज शक्यता कमी.
तोपर्यंत चला, बाय.
Bye bye.